विविध समस्यांना त्रासलेल्या बावधनकरांचा अव्यवस्थेविरोधात यल्गार. ChandaniChowk ते रामनगर काढला मोर्चा. मोर्चामध्ये शेकडो बावधनकरांचा समावेश. वर्षानुवर्षांपासून विविध प्रकारच्या समस्यांचा त्रास सोसणाऱ्या बावधनकर नागरिकांचा संताप शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी रस्त्यावर दिसून आला. आपल्या समस्यांच्या विरोधात बावधनकर नागरिकांनी जोरदार यल्गार पुकारला. घोषणाबाजी करीत बावधनकर नागरिकांनी शनिवारी सायंकाळी ChandaniChowk ते रामनगर असा मागणी मोर्चा काढला. बेसिक फर्स्ट अशी टॅगलाईन घेऊन निघालेल्या या मोर्चामध्ये शेकडोंच्या संख्येने नागरिक सामील झाले होते. यावेळी मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणा देत प्रशासनाच्या विरोधात आवाज बुलंद केला. बावधनच्या मुख्य मार्गावरून निघालेल्या या मोर्चामध्ये मोर्चेकऱ्यांनी हातामध्ये मागण्यांचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी बोलताना आंदोलकांनी सांगितले की, बावधन परिसर हा गेल्या काही वर्षांमध्ये झपाट्याने विकसित झाला आहे, परंतु या ठिकाणी समस्या प्रचंड आहेत. पार्किंगची समस्या फार मोठी आहे. याशिवाय रॉंग साईड ड्रायव्हिंग, विविध ठिकाणी करण्यात आलेली अतिक्रमणे, फुटपाथची समस्या तसेच विविध ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे बावधनकर आज त्रस्त आहेत. ट्रॅफिकच्या समस्येने आज सर्वांना ग्रासले आहे. त्यामुळे या सर्व समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आमचे हे आंदोलन आहे. येत्या काळामध्ये जर लवकरात लवकर या मागण्या सोडवल्या गेल्या नाहीत तर पुणे महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल. मनपा प्रशासन व पोलीस प्रशासनाने आम्हाला योग्य ते सहकार्य करावे अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी लावून धरली. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी नगरसेवक दिलीप वेडे पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी सांगितले की, आंदोलनकर्त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी आपण स्वतः सातत्याने प्रयत्न करीत असून आगामी काळात या मागण्या पूर्ण करण्यासाठी मनपा प्रशासनाकडे पाठपुरावा नक्की केला जाईल.
मी बावधन सिटीजन्स फोरमची कोर मेंबर राखी सराफ. आमचा मेन मुख्य मुद्दा हे आहे की सगळीकडे एन्क्रोचमेंट झालेला आहे. पार्किंगसाठी जागा नाहीये. लोक वेड्यावाकड्या कुठेही पार्क करतात. शिस्त नाहीये, डिसिप्लिन नाहीये. They don't feel sensitive about other people. They are causing lot of inconvenience to others. फुटपाथवर चालायला लोकांना जागा मिळत नाहीये. खूप सारे सिनियर सिटीजन्स असतात, पोरं असतात, लहान बाळ असतात, त्यांना फुटपाथ सोडून सडकवर चालावं लागतं, कारण की फुटपाथ ऑक्युपाईड आहे, तुटलेला आहे किंवा नाहीच आहे. तर हे चालणार.
Good evening. My name is Krishnan. I'm 17 years old. My main problem is I am a person who keeps walking on the footpath. I start walking from ChandaniChowk to Ramnagar, but I don't see the footpath free. There's a lot of obstacles on the footpath. Basically, there are hawkers, there are dustbins, and there are car parking and two-wheelers parking on the road. I keep raising this point to the PMC and police department, everybody. Police is supporting, but PMC is not supporting. The roads are in a horrible state. The drainage system in PMC over here in Bavdhan is absolutely sick. I say, I'm sorry to lay the language because they are done in the wrong direction. The drainage should have been on the slope, to the lower slope side of the, that is on the west side of the NDA Pashan Road, but it's not there. I've been repeatedly following up with PMC for last 3 years to construct certain places, diversion of water from the stormwater drainage line, but I don't see nothing happening. Promises have been done but never been fulfilled. So my main aim is I need a free footpath, I need a free place to walk around, because there is no proper crossing, there are certain places you need dividers, not all, which is very, very important, especially from National Ice Cream to Shinde Nagar, where there is frequent accident taking place. I've been fighting for it, but I'm not getting much support from anybody. But NH authorities have supported me. So this is my thing. Thank you very much, and I see something forward. Thank you.
मेरा नाम निशी है और मैं बावधान में 20 साल से रह चुकी हूँ। यहाँ के सारे रोड्स पे गड्ढे, पानी, there is no storm water, there is no STP, nothing. और अभी जो एनडीए का ब्रिज बनाया है वो तो वाटरफॉल्स दिया है हमको, स्टॉर्म वाटर ड्रेन्स नहीं दिया है। और पीवीपीआईटी का रास्ता जो है वो 2017 में डीपी रोड अप्रूव हुआ था, उसमें ऑलमोस्ट आधा किलोमीटर का रास्ता अभी भी डिस्प्यूट में है। 7 साल हो गए, कोई भी गवर्नमेंट कुछ नहीं कर रही है। और एनडीए ब्रिज बनाने के बाद वहां पे ट्रैफिक सिग्नल की बहुत जरूरी है। रिसेंटली एक एक्सीडेंट भी हो चुका है, फिर भी प्रशासन उधर ट्रैफिक सिग्नल नहीं लगा रही है। तो please, we want to reclaim our road, we want our safety, we want our security, please help.
माझं नाव अशोक कुलकर्णी. पण बावधनचा आज हा जो मूकमोर्चा निघालेला आहे, हा मूकमोर्चा basically rights for the basic यासाठी निघालेला आहे. फुटपाथ, ड्रेनेज, पाणी सिस्टीम आणि ट्रॅफिक व्यवस्था या संदर्भात निघालेला आहे. आणि आमची सर्वांची इच्छा आहे की प्रशासनाने याकडे अत्यंत ताबडतोब याकडे लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज बावधनमध्ये बावधन सिटीजन फोरमने आणि बावधनकरांनी विशेष म्हणजे आपल्या ChandaniChowk ते रामनगर कॉलनी हा बावधनचा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता 36 मीटर म्हणजे 120 फुटाचा रस्ता आहे. या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम काही प्रमाणात झालेलं आहे, आता पुढच्या काळामध्ये पूर्ण होईल. परंतु ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, मग नो पार्किंग आहेत, ज्या टपऱ्या आहेत रोडला लागून, डिव्हायडर आहेत, हे होणं अत्यंत गरजेचं आहे. पुणे महापालिकेच्या माध्यमातून मी सुद्धा त्याचा पाठपुरावा करतोय. परंतु आता प्रशासन असल्यामुळे प्रशासनाला खरं नागरिकांचं काही घेणं देणं नाही, त्यांचा फक्त कारभार चालवायचा अशा पद्धतीनं त्यांचं कामकाज चालू आहे. तरी सुद्धा मी या रस्त्यावरती 6 कोटी रुपये केंद्र शासनाकडनं आता मंजूर केलेले आहे. त्या माध्यमातून जे काम चालू आहे त्या माध्यमातूनच चालू आहे. जे रस्ता काही रस्ता रुंदीकरणासाठी उदाहरण द्यायचं तर रामनगर कॉलनी, या कॉलनीशी बी आता पुणे महापालिकेच्या माध्यमातून बोलणी चालू आहे. त्यांच्याकडनं तडजोड करून ती जमीन आपल्याला ताब्यात घ्यायची. वन उद्यानाची जी फॉरेस्टची जमीन आहे तिचा सर्व प्रोसिजर पूर्ण आता झालेला आहे. नागपूरवरून फाईल मंजूर झाली, पुणे महानगरपालिकेमध्ये ती सुद्धा आलेली आहे. हा जो रस्ता आहे आतमध्ये साधारण काही ठिकाणी 8 मीटर, काही ठिकाणी 11 मीटरने आतमध्ये जातोय. तर ती भिंत पूर्ण पाडून आतमध्ये तो रस्ता रुंदीकरणाचं महापालिका आता पुढच्या एक महिन्यामध्ये करेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे हा रस्ता पूर्ण रुंद होईल आणि मग ह्या रस्त्यावरती ChandaniChowk ते रामनगर कॉलनीपर्यंत पूर्ण डिवायडर होईल. डिवायडर मध्ये लाईट असतील, झाडे असतील आणि मग दोन्ही बाजूला फुटपाथ आहे. फुटपाथ सुद्धा चांगल्या पद्धतीचा लोकांना, नागरिकांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना चालता येईल अशा पद्धतीचा पाहिजे. आता त्याप्रमाणे एक साईडनी सायकल ट्रॅक सुद्धा पाहिजे. परंतु हे करत असताना मी सर्व नागरिकांना आव्हान करेल, सर्व BCF ग्रुपच्या वतीनं, की कुठेही अतिक्रमण झालं नाही पाहिजे. ही अतिक्रमणाची कारवाई ही पुणे महापालिकेने केली पाहिजे आणि रोज डेली कारवाई जर केली तर हा मोठा जो अतिक्रमणाचा विळखा आहे तो संपेल, असं आम्ही शासनाला सुद्धा आजच्या माध्यमातून सुद्धा हा रॅली काढलेली आहे, या माध्यमातून त्यांना मेसेज जाईलच. परंतु तसंही झालं नाही तर आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी आयुक्तांकडे जाऊन मोर्चा आंदोलन केलं जाईल. अशा पद्धतीनं सर्व पुढच्या काळामध्ये केलं जाईल. मी आपल्या सर्व नागरिकांच्या वतीनं हे आव्हान करतोय. आणि जे हा रस्ता 36 मीटरचा आहे हा चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा झाला पाहिजे, लोकांना फिरता आलं पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी जिथं मार्केट आहे त्याच्या जवळपास पार्किंगची सोय केली पाहिजे. त्याच पद्धतीनं जे रोज रात्रीच्या खरं गाड्या लागतात, दिवस पुणे महानगरपालिकेचे अधिकारी येतात, दिवसा येऊन फेरी मारून जातात, पण रात्रीच्या काही गाड्या खूप लागतात, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं. प्रत्येक चौकामध्ये सुद्धा जिथं सिग्नलची गरज आहे त्याच ठिकाणी सिग्नल झालं पाहिजे. अशा पद्धतीने आमची सर्व नागरिकांच्या वतीनं, मी BCF ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी सर्व नागरिकांना किंवा पुणे महापालिकेला, शासनाला हे आव्हान करतो.
सध्या पुणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय कार्य चालू आहे, लोकप्रतिनिधींचं नाही. तरीही अण्णा आमचे माजी नगरसेवक असले तरी कुठल्याही अडचणी असल्या तरी आम्ही अण्णांकडे जातो आणि अण्णा सध्या आजी नगरसेवक नसले तरी सातत्याने दिवस रात्र 24 तास ते बावधनच्या नागरिकांच्या सेवेसाठी धडपडत असतात आणि याचा आम्हाला अभिमान आहे.